आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातल्या गायराणधारकांची बैठक आज परभणीत सावली विश्रामगृहात संपन्न झाली. भीमशक्ती संघटना आणि मानवी हक्क अभियानच्या वतीनं या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये गायरानधारकांच्या विविध समस्यांवर आणि त्यावर करण्यात येणाऱ्या उपाययोजनांवर सविस्तर चर्चा करून 14 जुलै रोजी परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच गायरानधारकाच्या पीक पेरा, सातबारा, पोटखराब आणि पीक विमा या सर्व समस्यांवर पुढील काळामध्ये भीमशक्ती संघटना आणि मानव हक्क अभियान जन आंदोलन उभं करणार आहे. तर पुढील महिन्यामध्ये गायरानधारकांची एक व्यापक परिषद परभणी जिल्ह्यात आयोजित केली जाणार असून त्यामध्ये विविध मान्यवर उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. या बैठकीला भीमशक्तीचे मराठवाडा महासचिव प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनकुटे, पप्पू शेळके, सतीश भिसे यांनी मार्गदर्शन केलं. तर यशस्वीतेसाठी मारुती साठे, गणेश जोगदंड, बाळासाहेब नवगिरे, सुहास पंडित, दीपक कनकुटे, संजय वावळे, तातेराव वाकळे, बबन वावळे, संजय बगाटे, दत्ता गवारे, बालासाहेब येडे, राहुल जमदाडे, हरी सुतारे आदींनी पुढाकार घेतला. परभणीच्या श्री हरिप्रसाद मंगल कार्यालयात आषाढी एकादशीनिमित्त श्री तुकामाई चरित्र पारायण सोहळ्याचं आयोजन आज करण्यात आलं. या पारायण सोहळ्याचं आयोजन संगीता कल्याणकर, उर्मिला वैद्य, लीना फुटाणे, उमरीकर, डांगे, वसुधा सोनपेटकर, काऊ, संगीता कुलकर्णी, नेहा माथेकर, बल्लाळ, पेडगावकर, सोन्नेकर, देशपांडे यांनी केलं होतं. या पारायण सोहळ्यामध्ये शेकडो महिला व पुरुषांनी सहभाग नोंदवला व सर्वांना फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. आषाढी एकादशीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या तुकामाई चरित्र पारायण सोहळ्याला मोठ्या संख्येनं भाविकांनी सहभाग नोंदवला. परभणी जिल्हाभरात आज मुस्लिम बांधवांचा मोहरम सण साजरा करण्यात आला. मोहरम हा इस्लामिक वर्षातील पहिला महिना असून तो मुस्लिम बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. याच महिन्यामध्ये हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू इमाम हुसेन हे करबाला इथं शहीद झाले होते. त्यांच्या स्मरणार्थ मुस्लिम बांधव हा महिना शोक आणि दुःख व्यक्त करत साजरा करत असतात. आज परभणी शहरातून ताबुतांची मिरवणूक काढण्यात येऊन या बलिदानाला श्रद्धांजली वाहण्यात आली. मोहरम हा महिना अत्यंत पवित्र महिना असून इमाम हुसेन यांच्या बलिदानाला समर्पित हा महिना आहे. यानिमित्त परभणीमध्ये विविध कार्यक्रम आज संपन्न झाले.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education. MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9767571537 आणि 968996900.
Parbhani शहरातील वार्ड क्रमांक 12 मधील मुनीम कॉलनी इथं आज 6 जून रोजी आषाढी एकादशी निमित्त वारी काढण्यात आली. या वारीतील वारकरी दिंडीतील विद्यार्थ्यांना मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं फराळाचं वाटप करून एकात्मतेचं दर्शन घडवले. या दिंडीमध्ये बादल भैया मित्रमंडळाचे अध्यक्ष शेख अजीज, सय्यद अनीस, नागेश सोनपसारे, राजाभाई, गफ्फारभाई, शेख युनुस, युबेदभाई, बब्बर, फारूक, लखन जामकर, काशीराम चव्हाण, माणिक गिरी, राजू घाडगे, प्रमोद टेहरे, नागेश कदम, बंटी डोंगरे, अशोक गिरी, प्रभुगिरी, बाबूसिंग गिरी, संतोष भारती, Manik Gonge, MP Kale, SB Kale, MT Jadhav, MS Salmothe, BB Chavan, SH Andhale, KK Wagatkar, RK Joshi, AG Kadam, Nanda Solanke आदींची उपस्थिती होती.
वार्ड क्रमांक 12 तर्फे मी नगरसेवक असल्यामुळे पर्व आषाढी एकादश व मोहरम निमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो व आजचा जे कार्यक्रम बादल मित्रमंडळातर्फे फराळ वाटपीचा इथं ठेवण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम दोघा एकता दाखवायचा प्रयत्न बादल भयानं व प्रयत्न म्हणजे हमेशा ते करतात. हिंदू लोकांसाठी हमेशा झटणं, सगळ्या गोष्टी करणं आणि फराळाचे आपले छत्रपती शाहू महाराजाची दिंडी, विद्यार्थ्याची दिंडी, वारकरी मंडळी व बाबर कॉलनी, मुनीम कॉलनी, नंतर तुमचं कुर्सी कॉलनी, या शिक्षक कॉलनी, या सगळ्याच नगराचे वासी इथं कमीत कमी 200-250 लोक जमा झाले होते. त्यांना सगळ्याच फराळाची व्यवस्था बादलभैया मित्रमंडळातर्फे करण्यात आली. व तसंच मी नगरसेवक ह्या नात्याने सर्व वार्डातील लोकांना व सर्व नागरिकांना आषाढी एकादश व मोहरम निमित्त सगळ्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
केंद्रीय सहकार विभागाच्या स्थापनेच्या वर्धापन दिनानिमित्त दीप परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीनं एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेचा लाभ परभणी जिल्ह्यातल्या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांचे गटसचिव तसेच सहकार प्रशासन व लेखा विभागातील कर्मचाऱ्यांना झाला आहे. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे अध्यक्ष सुरेशराव वरपुडकर हे होते. तर यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर श्रीनिवास कारले, तालुका पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर अजय धनगुंडे, जिल्हा विशेष लेखापरीक्षक राजेश सरसमकर, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था MS Bhosale यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुरुंदकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन लक्ष्मीकांत दीक्षित यांनी केलं. यशस्वीतेसाठी MM Phulari, BS Nile, SH Malvatkar, RN Sarnaik, MM Jawale आदींनी पुढाकार घेतला.
महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. संत ज्ञानेश्वर ते संत तुकाराम महाराजांच्या परंपरेचे आजही आपण अनुसरण करतो. संतांकडून समता, बंधुता व सहिष्णुतेची शिकवण आपणास मिळते. हे अगाध ज्ञान जीवन जगताना खूप मोलाचं आहे. विद्यार्थ्यांनी हे ज्ञानी होण्याचा निश्चित प्रयत्न करावा व ज्ञानवंत व्हावं असं आवाहन परभणी जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा भावनाताई नखाते यांनी केलंय. आज 6 जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त शांताबाई नखाते विद्यालयात ज्ञानदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. या ज्ञानदिंडीला डॉक्टर शिवप्रिया नखाते, दीपाली नखाते, मुख्याध्यापक नवनाथ यादव, प्राचार्य किशन डहाळे, उपमुख्याध्यापक नारायण जाधव, परमेश्वर खरात, चांगदेव शास्त्री महाराज, महेंद्र कांबळे, बळीराम चव्हाण, आसाराम सोनवणे, अरविंद गजमल आदींची उपस्थिती होती.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लक्ष्मण हाके यांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली होती. त्याचा निषेध परभणीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या वतीनं नोंदवण्यात आलाय. यावेळी लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले, तर लक्ष्मण हाके यांच्यावर तात्काळ गुन्हा नोंदवावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी प्रदीप गांधारे, दीपक वारकरी, गुरुसिंग चंदेल, मुंजा थिटे, वहाब कुरेशी, दत्ता घोडके, भाऊसाहेब आंबोरे आदींसह राष्ट्रवादीच्या दिव्यांग सेलचे पदाधिकारी उपस्थित होते. आषाढी एकादशी निमित्त परभणी शहरातील गजानन नगर विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथील पारदेश्वर विद्या मंदिर इथं 6 जुलै रोजी एक भक्तिभावपूर्ण दिंडी सोहळा पार पडला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी पांडुरंग आणि रुक्मिणी माता यांची वेशभूषा परिधान करून पारंपरिक वारकरी पोशाखामध्ये टाळ मृदंगाच्या गजरात व हरिनामाच्या जयघोषात गजानन नगर विठ्ठल रुक्माई मंदिर परिसरामध्ये पालखी मिरवणूक काढली. विद्यार्थ्यांनी विविध अभंग गवळणी सादर करत वातावरण भक्तिमय केलं. तर या दिंडीचा समारोप विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये अभंगगान व पसायदानानं करण्यात आला. Savitribai Phule, Rising Sun English School, Gyandeep Vidyalaya, Balvidya Mandir येथील विद्यार्थ्यांनी या अभंगाचं सादरीकरण केलं. तर पारदेश्वर विद्या मंदिरच्या वतीनं येणाऱ्या विद्यार्थ्यांचं फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक गणेश शिंदे, अजय देशमुख, बाळासाहेब गायकवाड, संतोष सोमटकर, सदाशिव वसेकर, अविनाश गोंडगे, श्रीकांत आडगावकर, अभिजित कदम, विठ्ठल झोरे, नवनाथ सोनटक्के, गणेश शिंदे, गोविंद शेवाळे, कल्याण मोरे, अशोक शिंदे, यशवंत मकरंद आदींची उपस्थिती होती.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
Ashadhi Ekadashi निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीनं परभणीतल्या जिल्हा स्त्री रुग्णालय इथं गरजूंना फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे DN Bhise, ACS Bade, Chandarani Lemade, Lakhan Jamkar, Sunil Lahane आदींची उपस्थिती होती. यावेळी सत्यम दिव्यांग संघटनेचे संजय वाघमारे, राहुल शिवभगत, रामराज कांगणे, संतोष जोंधळे, ज्ञानोबा भरोसे, गजानन दुधारे, शिवाजी कुंभार, रमेश खंडागळे, अनिल वाघमारे आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या मदिना नगरामध्ये आज 6 जुलै रोजी सायंकाळी मुकरम आलम मित्र मंडळाच्या वतीनं 10 मोहरम पवित्र दिनानिमित्त शरबत वाटप करण्यात आलं, ज्याला सबील असेही म्हणतात. हजरत इमाम हुसेन यांच्या हुतात्म्याचं स्मरण करण्यासाठी आयोजित केलेली ही एक धार्मिक परंपरा आहे. या दिवशी मुस्लिम बहुल क्षेत्रातील लोकांना, विशेषतः लहान मुलांना शरबताचं वाटप करण्यात येतं आणि ते एक धार्मिक पुण्याचं काम मानलं जातं. हा कार्यक्रम बंधुता आणि एकतेचा संदेश देतो आणि अनेकदा हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक देखील बनतोय. काही मुस्लिम बांधव 9 आणि 10व्या मोहरम रोजी 2 दिवस उपवास ठेवतात, तर अनेक भागामध्ये शरबत वाटप करण्यात येतं. आषाढी एकादशीनिमित्त गंगाखेड शहरातल्या संत जनाबाई मंदिरामध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी आणि संत जनाबाईच्या मूर्तींची विधिवत पूजेसह आरती करून मनोभावे दर्शन घेतलं. याप्रसंगी त्यांनी राज्यातील जनतेला सुख समृद्धी लाभू दे, तसंच सर्वांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभू दे अशी प्रार्थना श्री विठ्ठल रुक्मिणी व संत जनाबाईच्या चरणी केली. तर उपस्थित भाविकांना प्रसाद आणि साखरेचं यावेळी वाटप करण्यात आलं. संत जनाबाई मंदिराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं आमदार गुट्टे यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण मुंडे, डॉक्टर दिनकर मुंडे, राधाकिशन शिंदे, उद्धव शिंदे, वैजनाथ टोले, पिराजी कांबळे यांच्यासह परिसरातील भाविकांची उपस्थिती होती. ज्ञानसाधना प्रतिष्ठान अंतर्गत रायरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आषाढी एकादशी निमित्त दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीमध्ये ज्ञानसाधनामधील वर्ग चौथी ते आठवी पर्यंतच्या सेमी युनिट, फाउंडेशन युनिट आणि पब्लिक स्कूल युनिट व बळीराजा युनिटमधील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सर्वप्रथम प्रत्येक युनिटच्या पालख्या व दिंड्या संस्थेच्या मुख्य मैदानावर एकत्रित आल्या. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिवसाम सोनटक्के, गंगाबाई सोनटक्के, प्राध्यापक किरण सोनटक्के, प्राध्यापिका शीतल सोनटक्के यांच्या हस्ते विठुरायाच्या प्रतिमेचं, छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं व पालखीचं पूजन करण्यात आलं. यावेळी पब्लिक स्कूल व बळीराजा युनिटच्या विद्यार्थ्यांनी सुंदर असं नृत्य सादर केलं. यानंतर विद्यार्थीरूपी वारकऱ्यांच्या सर्व दिंड्या ध्वज, पताका, टाळ, मृदंगासह पावल्या खेळत विठुरायाच्या नामघोषानं संस्थेतील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या गेलेल्या बळीराजा युनिटच्या मैदानात नेण्यात आल्या. या ठिकाणी विविध कला प्रकाराचं सादरीकरण करण्यात आलं.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं भारतीय बालविद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळा आयोजित करून लहान मुलांनी व विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरामध्ये गावात दिंडी सोहळा आयोजित करून ज्ञानोबा माऊलीच्या जयघोषात ठेका धरला. भजनामध्ये रंगतवारीचा आनंद घेतला. या दिंडी सोहळ्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या वेशामध्ये डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन, खांद्यावर भगवा झेंडा व पताका हाती घेऊन जवळील परिसरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुंदडा यांनी विठ्ठल रुक्मिणी व संत तुकाराम यांच्या वेशभूषेत आलेल्या चिमुकल्यांची पुष्पहार घालून पूजा केली. यावेळी मुख्याध्यापक आळंदकर आदींची उपस्थिती होती. 10वी 12वीच्या निकालानंतर पुढे काय करावं असा प्रश्न आहे. या टप्प्यावर मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे. आजच्या काळात उपलब्ध असलेल्या असंख्य करिअर पर्यायामुळे विद्यार्थीच नाही तर पालकही संभ्रमात पडत आहेत. या पार्श्वभूमीवर सेलू तालुक्यातल्या ग्रामीण विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्यासाठी द बाप कंपनी या IT स्टार्टअपनं करिअर मार्गदर्शन चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. 8 जुलै रोजी जिंतूरच्या माऊली मंगल कार्यालयामध्ये हे चर्चासत्र होणार आहे. यावेळी कंपनीचे संस्थापक रावसाहेब घुबे, ग्लोबल सोल्युशनचे संस्थापक ध्रुव साकोरे यांची उपस्थिती असणार आहे. 8 जुलै रोजी सकाळी 10 वाजता हे चर्चासत्र सुरू होणार असून विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. जिंतूरच्या भाजी मंडई परिसरातील मुख्य रस्त्यावरील स्वच्छतेकरिता 2 महिन्यापासून उघडी ठेवलेली नाली अपघाताला कारणीभूत ठरली आहे. काल शनिवारी सायंकाळी 5:30च्या सुमाराला या नालीमध्ये दुचाकी घसरून एका दाम्पत्याचा व कारचा अपघात झाला. यात दुचाकीवरील दाम्पत्य जखमी झाले. भाजी मंडईतील ही नाली स्वच्छतेच्या कारणास्तव उघडली गेली होती. मात्र त्यानंतर 2 महिने उलटून गेले तरी ती झाकण्याची तसदी नगरपालिकेने घेतली नाही. या बेपर्वा भूमिकेमुळे शनिवारी सायंकाळी दुचाकीवरील दाम्पत्य या नालीमध्ये घसरून खाली पडलं. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदत करून त्यांना रुग्णालयात दाखल केलं.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
सेलू तालुक्यातल्या ज्ञानोपासक विद्यालय कुपटा इथं आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यालयाचे मुख्याध्यापक RP Talware यांनी माऊलीच्या पालखीचं पूजन करून वृक्षदिंडीला सुरुवात केली. या दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा करून विद्यार्थी आले होते. अनेक विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषामध्ये आले होते. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये ही दिंडी गावात प्रभात फेरी काढण्यात आली. अनेक ठिकाणी गावकऱ्यांनी विठ्ठल रुक्मिणीचं व पालखीचं पूजन केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी फुगड्या खेळल्या. अभंग गवळणी म्हणून वातावरण भक्तिमय करण्यात आलं. संपूर्ण दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी वृक्षाच्या संवर्धनाच्या घोषणा देऊन गावकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जिंतूर तालुक्यातल्या येलदरी कॅम्प इथं गुरुवार भजनी मंडळाच्या वतीनं आषाढी वारी निमित्त पंढरीची वारी पायी दिंडी सोहळा शहरात संपन्न झाला. या दिंडीला विठ्ठल रुक्माई मंदिरापासून सुरुवात करून संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून परत विठ्ठल रुक्माई मंदिर इथं आल्यानंतर या दिंडीचा समारोप करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं भक्तमंडळी आणि भजनी मंडळींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.